नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला हे अळीव तरी पाहिलात. आता तुम्ही म्हणाले हे अळीवचं काय केलं असेल बरं, हे तर तुम्हाला पुढे कळेलच. व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, इथं अळीव घेतलेले आहेत शंभर ग्रॅम इतके. आता ह्याचं काय करायचं तुम्हाला पुढे सांगतेस. हे आपण बाजूला ठेवूया आणि बाकीचं काय काय साहित्य लागलं नाही ना ते पाहूयात. म्हणजे इथं जवस घेतलेत, ह्याला अळशीसुद्धा म्हणतात. पंचवीस ग्रॅम इतके घेतले, पंचवीस ग्रॅम इतका डिंक घेतला आहे, तीस ग्रॅम इतकं डेसिकेट कोकोनट घेतलं आहे. त्याचबरोबर हे मगज बीज आहेत पंचवीस ग्रॅम. त्याचबरोबर इथं अक्रोड घेतलेलं आहे वीस ग्रॅम. त्याचबरोबर इथं बदाम घेतलेले आहेत पंचवीस ग्रॅम आणि पंचवीस ग्रॅम इतकं काजू घेतलेला आहे. आता त्याचबरोबर इथं लागणार आहे आपल्याला एक कप इतकं गव्हाचं पीठ म्हणजेच की दीडशे ग्रॅम आणि एक कप इतका गूळ घेतला आहे तो सुद्धा दीडशे ग्रॅम. त्याचबरोबर एक वाटी इतकं तूप घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम. आता हे किती एकूण लागणार आहे पुढे तुम्हाला मी दाखवतेच. सर्व साहित्य तर पाहिलाच. इथं जर तुम्हाला साहित्याचं प्रमाण समजलं नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं सर्व साहित्याचं प्रमाण तुम्हाला मिळून जाईल. आता थंडी सुरू आहे, मग थंडीमध्ये ना हे सर्व उष्ण असणारे पदार्थ आपल्या शरीराला उष्णता देण्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. त्याचमुळं ना आजची आपण रेसिपी पाहणार आहोत. आता ही नेमकी काय असेल तुम्हाला पुढे सांगतेच. आता बघा, गॅसवरती एक जाडबुडाची कढई ठेवली. आता आपण घेतलेले जे शंभर ग्रॅम अळीव होते का नाही ते इथं घातले, त्याच्यातले एक दोन चमचे इतके बाजूला ठेवलेत. ते पुढे कुठे वापरायचे ते तुम्हाला पुढे सांगतेच. आता इथे बघा, काजू, बदाम, अक्रोड, त्याचबरोबर मगजबीज, त्याचबरोबर इथं आपण घेतलेले जवस, ह्याला अळशीसुद्धा म्हणतात, ते घालून घेतलेत. आता हे सर्व ना आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी न भाजता वापरलात तरीसुद्धा चालेल, पण भाजल्यामुळे का नाही चव छान येते आणि मस्त तटतट ह्याचा आवाज येऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत बरे का. म्हणजे हे आपण वाटून घेणार आहोत, भाजल्यामुळे ना छान प्रकारे ते वाटलेसुद्धा जातील. आता सगळे इथं मी एकत्रच भाजून घेतलेले आहेत बरं का. गॅस बारीक ठेवायचा आणि छान एक पाच ते सहा मिनटं मंद आचेवरती भाजायचे. बघा तुम्हाला आवाज ऐकला का नाही, असा तटतट आवाज येऊसपर्यंत का नाही आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं ना तुम्ही जे पंपिंग बी असतात ना ते सूर्यफुलाचे बी हे सुद्धा इथे वापरू शकता बरं का. आता छान तडतड आवाज येऊसपर्यंत हे भाजले गेले की खाली एका ताटामध्ये काढून घेऊन घेणार आहोत आणि असं आपण पसरून घेऊयात. म्हणजे कसं हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. तोपर्यंत आपण गॅसकडे वळूयात. तर बघा, आपण जे घेतलेलं तूप होतं का नाही ते आता इथं अर्धी वाटी इतकं घातलेलं आहे आणि आपण जो डिंक घेतला होता ना तो थोडा थोडा करून आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा आहे बरं का, चांगला फुलूसपर्यंत, रंग बदलूसपर्यंत. डिंक जर तुमचा चांगला तळला नाही, जर तो दाताखाली आला तर दाताला हानी होण्याची शक्यता असते, त्यामुळे डिंक काळजीपूर्वक तळून घ्यायचा आहे. अगदी बाजारामध्ये हल्ली डिंकची पावडरसुद्धा मिळते, ती वापरलात तुम्ही तरीसुद्धा चालेल.
डिंक बघा असा थोडा थोडा घालूनच तळायचा, म्हणजे तो ना आतपर्यंत छान प्रकारे तळला जातो. बघा सर्व डिंक जो आहे ना थोडा थोडा करून मी इथे भाजून घेतलेला आहे. आता इथं आपलं जे तूप उरलं का नाही त्याच्यामध्ये आपण घेतलेलं गव्हाचं पीठ घालणार आहोत. गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे बरं का. आता छान प्रकारे गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आणि मस्त आपल्याला इथं गव्हाचं पीठ रंग बदलूसपर्यंत अगदी छान तांबूस रंग येऊसपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ भाजायचं आहे. तूप कमी वाटते का नाही मग दोन दोन चमचे आपल्याला घालायचं आहे आणि छान गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. गव्हाचं पीठ असल्यामुळे की नाही जरा भाजायला वेळच लागतो. बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज जरा आपण वेगळीच रेसिपी करत आहोत बरं का. ते म्हणजे अळीवाची बर्फी. बघा तुम्ही आजपर्यंत कधीच केली नसेल किंवा कधीच खाल्ली नसेल तुम्ही, तर आज आपण करत आहोत अळीवाची बर्फी अगदी वेगळ्या पद्धतीत बरं का. बघा जेवढं तूप होतं का नाही आपलं वाटीमध्ये ते थोडं थोडं करून संपूर्ण वापरलेलं आहे. गॅस बारीक करून सतत आपण हे हलवत राहणार आहोत, म्हणजे छान प्रकारे भाजलं जाईल. आता हे गव्हाचं पीठ भाजते की नाही तोपर्यंत बाजूला आपल्याला आणखीन एक स्टेप करून घ्यायची आहे. ते म्हणजे बघा सर्व जे ड्रायफ्रूट आपण भाजून ठेवले होते का नाही ते छान प्रकारे थंड झालेत बघा. बघा इथं मी ड्राय जे अक्रोड आहे ना तुम्हाला मोडून दाखवते, लगेच चुरा होतो का नाही आपलं हे छान प्रकारे भाजल्यामुळे लगेच चुरा होतो. आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, म्हणजेच की ह्याची भरड अशी पावडर करून घेणार आहोत. भाजल्यामुळे ना ह्याची लगेच पावडर तयार होते. अगदी आपल्याला जास्तसुद्धा पावडर करून घ्यायची नाही, आपला मोठा रवा असतो का नाही तसंच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे बरं का, कारण जर एक सलग जर मिक्सर चालू ठेवला तर सगळं ह्या ड्रायफ्रूटमधलं तेल सुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मिक्सर का नाही चालू बंद चालू बंद करत बघा ह्या टाईपचं अगदी रवाळ ड्रायफ्रूटची पा पावडर करून घ्यायची आहे. बघा आता तुम्हाला हे तर मी दाखवतेच मी हातावरती काढून. आता ही ड्रायफ्रूटची आपण जी पावडर केली ना ह्या ताटामध्ये काढून घेऊयात. बघा अगदी एकसारखं सगळं बारीक वाटलं गेलं आहे बघा, आणि जे अळीव आहे तीसुद्धा छान प्रकारे ह्याच्यातनं दिसते. आता आपण बाजूला ठेवूयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा जो आपला डिंक होता ना तो एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. अगदी तुम्ही थोडासा मॅश करून घेतला तरीसुद्धा चालेल. बघा इथं मी मिक्सरला बारीक असा डिंक करून घेतला. आता हा सुद्धा आपण इथं बाजूला ठेवूयात आणि चला आपण गॅसकडे वळूयात. तर तोपर्यंत बघा बरेच असं आपलं गव्हाचं पीठ छान प्रकारे भाजलं गेलेलं आहे. बघा अगोदर रंग कसा होता आणि आता रंग कसा झाला आहे, पूर्ण तांबूस रंग झाला आहे की नाही. ह्या स्टेपला येऊसपर्यंत गव्हाचं पीठ भाजायचं आहे. जवळजवळ एक तुम्हाला नऊ ते दहा मिनटं लागू शकतील मंद आचेवरती. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे तयार केलेली आपण जी ड्रायफ्रूटची पावडर होती ना ती सगळी घालून घेणार आहोत आणि सर्व असं मिसळून घेऊयात. आता इथं बघा वापरणार आहे मी डेसिकेट कोकोनट. त्याचबरोबर सुरुवातीलाच बघा आपण दोन चमचे इतके अळीव बाजूला ठेवले होते ते घालून घेणार आहोत आणि पुन्हा सर्व छान प्रकारे आता आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. डेसिकेट कोकोनट वापरलं का नाही त्याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं जे आहे ते बारीक खिसणीने खिसून भाजून हलकं घ्यायचं आहे तुम्हाला आणि मग तुम्ही इथं सुकं खोबरं ते वापरलं तरीसुद्धा चालेल.
आता बघा जो लाकडी कालथा होता का नाही त्यांनी मला छान प्रकारे मिसळून घेता येत नव्हतं, म्हणून इथं मी स्टीलचा कालथा घेतला आणि छान फटाफट सगळ्यांचा एकजीव करून घेत आहे. गॅस खाली बारीक ठेवलेला आहे. आता इथं मी गूळ जो वापरला तो काळा वापरला आणि हाच गूळ वापरायचा आहे की हा गूळ केमिकलयुक्त असतो आणि गोडीलासुद्धा जरा जास्तच असतो बरं का. आता आपल्याला कुठलाही इथं साखरेचा गुळाचा पाक करायचा नाही. हे सर्व मिश्रण गरम आहे, त्याच्यामध्ये गूळ घातला ना गूळ छान प्रकारे वितळला जातो आपला. गॅस खाली बारीकच ठेवायचा आहे बरं का. गूळ पातळ पातळ असा चिरून घ्यायचा म्हणजे ना तो लगेच विरघळला जातो. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जरा गोड जास्त आवडत असेल तर आणखीन थोडंसं गुळाचं प्रमाण वाढ वाढवू शकता. गोड कमी आवडत असेल तर कमी केला तरीसुद्धा चालेल. बघा आपण जो डिंक मिक्सरला बारीक करून ठेवला होता का नाही तो सुद्धा इथं घालून घेत आहे आणि सर्व छान प्रकारे आता आपण मिसळून घेऊयात. गॅस वाढवायचा नाही, बारीकच ठेवायचा बरं का. आणि फक्त आपल्याला गूळ हा वितळू द्यायचा आहे, नाहीतर हे मिश्रण तुम्ही बराच वेळ हलवत राहिला तर गुळाचा पाक हा कडक होईल, त्याच्यामुळे जास्तसुद्धा वेळ आपल्याला परतायचा नाही. बघा गूळ आपला वितळला की शेवटी एक चमच इतका आपल्याला तूप घालायचं आहे, जेणेकरून आपण ही बर्फी करत आहोत ना तिला छान प्रकारे शाईन येते आणि मस्त आपल्या खुसखुशीत अशा ह्या अळीवाच्या वड्या होतात किंवा बर्फी होते. आता शेवटी आपल्याला इथं ना वेलची आणि जायफळ ह्याची पूड घालायची आहे, आवर्जून घालायची आणि छान प्रकारे फ्लेवर येतो बघा. त्या अगोदर बघा थंडी विशेष आपण जवसाचे लाडू पाहिले, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहून घेऊ शकता. तर आज आपण इथं केलेले आहे अळीवाची बर्फी, तेही थंडी स्पेशल बरं का. ह्या सर्वांचा एकजीव झाला की लगेच आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे. खाली एका ताटाला बघा इथं मी तूप लावून घेतलेलं आहे बरं का. अगदी तुमच्याकडे चौकोनी केक टीन वगैरे असेल त्याला तुम्ही तेल तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. तयार मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला पटकन ह्या ताटावरती घालून ना छान प्रकारे थापून घ्यायचं आहे. एकसारखं गरम असतानाच प्रोसेस करायची आहे, म्हणजे आपली जी बर्फी किंवा ज्या वड्या आहेत ना आपल्या छान प्रकारे होतात म्हणून. आता बघा इथं एक पेला वाटी असते का नाही त्याला पाठीमागच्या बाजूने तेल तूप लावून घ्यायचं आणि छान असं थापून घ्यायचं, म्हणजे कसं मस्त एकसारखं इथं आपलं हे तयार होतं. कुटुंबातील सगळ्यांचं करता करता आपण कुठेतरी स्वतःकडे लक्ष द्यायला विसरून जातो. मग थंडीमध्ये बऱ्याच महिलांची गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी असे त्रास होतात. मग त्याच्यावर रामबाण उपाय म्हणायला गेलात तर तुम्ही ही एक अळीवाची वडी. आता बघा सर्व थापून का नाही एक दहा मिनटं मी असंच ठेवलं होतं. आता दहा मिनटानंतर ना ह्याच्या मी वड्या पाडत आहे. आता तुम्हाला हवेत त्या आकाराच्या वड्या पाडू शकता, अगदी डायमंड शेपमध्ये छोट्या मोठ्या आकाराच्या कापून घेऊ शकता. इथं तर मी चौको चौकोनी आकाराच्या कापून घेत आहे. हे ताट तुम्हाला फ्रीजमध्ये बिलकुलसुद्धा ठेवायचं नाही, कारण आपण ही बर्फी कर केली का नाही ती अगदी महिना दोन महिना खराब होत नाही. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलात तर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना थोडंसं ओलसरपणा येतो.
मग ती ना खराब होण्याचे चान्सेस असतात. मग फ्रीजच्या बाहेरच अगदी दोन ते तीन महिने म्हणायला गेलात तरीसुद्धा चालेल, बिलकुलसुद्धा ही बर्फी खराब होत नाही. ते तुम्ही असं दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे मिश्रण ताटाला थापून, मस्त बोट लावून बघायचं, सेट झालं वाटलं मग आपल्याला हवेत त्या आकारामध्ये वड्या पडायच्या. वा, बघू शकता अगदी किती भारी दिसते हो, रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे, अगदी चवीला देखील तितकी छान, अगदी मस्त लागते. अगदी तुम्ही मुलांना रोज एक जरी ही वडी दिलात ना तरी भरपूर आहे बरं का. सर्व प्रकारचे आपण ड्रायफ्रूट वापरले, गूळ वापरला, शिवाय गव्हाचं पीठ वापरलं, जे काही घटक वाक-, वापरले ना ते सर्व पौष्टिक आहे. आज आपण ही अळीवाची बर्फी केली. अळीवामध्ये ना लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्साईड हे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे ना ते अनेक आरोग्यदायी फायद्यासाठी उपयुक्त आहे. हे हिमोग्लोबिन वाढवते, हाडे मजबूत करते, सांधेदुखी कमी करते आणि महिलांची महिन्याला येणारी ती म्हणजे तिची मासिक पा-, पाळी तीसुद्धा नियमित करण्यास मदत होते. असे बरेच आहेत अळीव खाण्याचे फायदे. जितके जितके सर्व साहित्य वापरलं तितके सर्वांचे फायदे तर आहेतच. आता व्हिडिओ आपला खूप मोठा होईल की नाही म्हणून इथं मी थोडक्यात अळीवाचे तुम्हाला फायदे सांगितले. आता इथं अळीवाची बर्फी तर बघितलंच तुम्ही, तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. अगदी बघा छान खुसखुशीत टाकले का नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. नक्कीच तुम्ही सुद्धा ही अळीवाची बर्फी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची कशी झाली. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र-मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, म्हणजे कसे पुढील येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.